मी इथे एकच बोलेल की जे आपण पक्षाने उमेदवार दिलेत त्या उमेदवारासाठी या माझ्या प्रत्येक बूथवरचा कार्यकर्ता हा बूथवर दाखवून देईल की आमचं पक्षाचं मतदान हे आपल्या उमेदवाराला राहील आणि ज्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी या बूथवरचं जे मतदान असेल ते या माझ्या मायबाप जनतेचं असेल आणि आपल्या पक्षाला इथून मुक्ताईनगर मधून लीड मिळवून देण्याचं काम आम्ही या सगळ्यांच्या मदतीने करू, हा मी शब्द देते साहेब. या मतदारसंघामध्ये जर लीड कमी झाली तर मी जबाबदार आणि जर लीड मिळाली तर ही माझी जनता जबाबदार. सगळं श्रेय ह्या जनतेला जाईल, कारण ह्यांनी जे जोरात कामाला लागलेले आहेत हे मतदानामधून त्यांना मत देऊन हे सिद्ध करतील.